छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
शिवनेरी गडाचा इतिहास जर पाहिला तर या गडावर वरती जाण्यासाठी सात दरवाजे लागतात. त्यातील हा पहिला महादरवाजा म्हणून ओळखला जातोय आणि या हा महादरवाजा जो आहे तो ओलांडून आपण पुढचा मार्गक्रमण या ठिकाणी करणार आहोत. हा पहिला दरवाजा आहे गडाचा, महादरवाजा म्हणून ओळखला जाणारा. आणि आपण आता एवढ्यातच या दरवाजाच्या पलीकडून आपल्याला समोर या पायऱ्या दिसतात. या पायऱ्यांवरून आपण वरती आलेलो आहोत. हा बुरुज आहे आणि हा टेहळणी बुरुज म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी बघा, पूर्वीचे सैनिक जे आहेत अगदी आजूबाजूच्या परिसरावर, प्रदेशावर नजर ठेवून असायचे. किल्ल्याचं संरक्षण व्हावं या हेतूने बघा कडेकोट बंदोबस्ताची व्यवस्था त्या काळामध्ये, छत्रपतींच्या काळामध्ये या स्वरूपाची आपल्याला पाहायला मिळते. आपण खाली पाहू शकता, संपूर्ण हा जो काही परिसर दिसतोय हा अगदी सपाट आहे आणि शत्रू पक्ष जर या भागातून आला तर त्यांच्यावर इथून देखरेख त्या काळातील सैनिकांना करता येत होती. अशा प्रकारची ही व्यवस्था आहे. इथूनही आपल्याला आता पुढे जायचं आहे. आता आपण गडाच्या दुसऱ्या क्रमांकाच्या दरवाजाजवळ आलेला. नाव आहे या महादरवाजाचं नाव आहे गणेश दरवाजा. आणि गडाची तटबंदी आपण पाहू शकता किती मजबूत आहे, किती उंच आहे. गडाचा तिसरा दरवाजा लागलाय आपल्याला, आपण पाहू शकता. वीराचा दरवाजा म्हणून हा ओळखला जातोय. या दरवाजाला सुद्धा बघा लाकडी अशा प्रकारच्या दरवाजाचं हे रूप दिलेलं आहे. त्या काळातीलच हे लाकूड आजही सुस्थितीत आपल्याला पाहायला मिळते, मजबूत अगदी आपण पाहू शकता. आणि इथे बाजूलाच आपल्याला बघा, या गेटच्याच बाजूला, या महादरवाजाच्याच बाजूला दोन्ही साईडला देवऱ्या पाहायला मिळतात. इथे सैनिक त्यांची बसण्याची व्यवस्था, गेट संरक्षणाच्या दृष्टिकोनातून केलेली ही व्यवस्था आपल्याला पाहायला मिळते. वरचं आपण स्ट्रक्चर पाहू शकता, किती सुंदर अगदी दगडामध्ये बांधकाम केलं गेलेलं आहे. वन विभागाने इथे बघा हा बोर्ड लावलेला आहे, प्लास्टिकचा वापर टाळा, आरोग्यासह पर्यावरण राखा. आणि सर्वांनी ही सूचना जी आहे याचं योग्य पालन केलं पाहिजे. आणि त्याच्या आजूबाजूला आपण पाहू शकतोय छान अशा प्रकारचं गार्डनची रचना, रचनाचं प्लॅनिंग त्यांचं चालू आहे. पुढे चालू करा. इतिहासाचा आपण जर विचार केला तर त्या काळामध्ये बघा गडावर जाण्यासाठी या त्या काळातील पायऱ्या आहेत, आज त्यांची थोडीफार झीज झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि झीज झाल्या कारणाने वर जाण्यासाठी पर्यायी पायऱ्यांची व्यवस्था शासनाने आपल्याला या प्रकारची करून दिली गेलेली आहे. आणि या पायऱ्यांवरनं आपल्याला वर जाता येतं. चला आपण जरा वरती अजून तिकडे.
हत्ती दरवाजा म्हणून आपण समोर पाहू शकता. गडाच्या चौथ्या दरवाजापर्यंत पोहोचले बघा आपण. समजा पलीकडनं नेमकी कोण आलेले हे पाहण्यासाठी छोटीशी खिडकी आहे आणि गडावर वर जाण्याच्या आधी इथे आपल्याला शिवाई मातेचं मंदिर पाहायला मिळतं.
शिवनेरी किल्ल्यावरील धान्य साठवण्याची प्रमुख वास्तू म्हणून जिच्याकडे पाहिले जाते ते म्हणजेच गडावरील अंबरखाना होय. या अंबरखान्यामध्ये वर्षभर पुरेल अशा पद्धतीने धान्याची साठवणूक केली जात असायची. त्याचबरोबर याच अंबरखान्याच्या बाजूला हत्ती तसेच घोडे यांच्याही राहण्याची व्यवस्था केली जात असायची.
गडावरील आपल्याला हे पाण्याचं टाकं पाहायला मिळतंय. कातळामध्ये कोरलेलं हे कुंड आहे आणि बघा यामध्ये आपल्याला पाणी पाहायला मिळतंय. पूर्वीच्या काळामध्ये सैनिक, गडावर राहणारे लोक या पाण्याचा पिण्यासाठी वापर करत असायचे. बरं, या टाक्याप्रमाणे बाजूला सुद्धा आपल्याला अजून एक टाका पाहायला मिळतंय. मित्रांनो, आपण आज ज्या ठिकाणी आहोत ही पवित्र भूमी आहे की या भूमीमध्ये हिंदुस्थानचे छत्रपती राजे शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ठाणे जिल्हा शहापूर तालुका मधील असणारा माहुली हा गड, या गडावर जिजाऊ माता वास्तव्याला होत्या. त्याच ठिकाणी गरोदर असताना बऱ्याचशा मुघलांच्या किंवा शत्रुपक्ष जे आहे, मुघल जे आहे, त्यांचे आक्रमण होत असायचे. त्यांचं संरक्षण व्हावं त्यासाठी बघा सैनिकांच्या माध्यमातून रात्री एका रात्रीमधून म्हणजे अगदी त्या माहुली गडापासून ते डायरेक्ट इथपर्यंत एका रात्रीमध्ये जिजाऊ माता यांना या ठिकाणी पोहोचवलं गेलं. आणि जो जन्म कदाचित समजा राजमाता त्या ठिकाणी जर असत्या तर राजांचा जन्म माहुली गडावर झाला असता, परंतु इथे पोहोचल्यानंतर इथेच त्यांचा जन्म झाला. हे आपल्यासाठी फार भाग्याची बाब आहे. छत्रपती राजे होते म्हणून आज आपल्याला हे वैभव जे आहे त्यांचं पाहायला मिळतंय. पाहिलं तर त्यांचं जन्माचं स्थान खाली आपण उतरल्यानंतर त्या काळातील पाळणा त्यांचा तो पाहायला मिळतोय. समोर छत्रपतींची मूर्ती आहे आणि यापूर्वी त्याच्या बाजूलाच राजमाता जिजाऊंची सुद्धा मूर्ती आपल्याला पाहायला मिळायची. खाली जाताना आपण सर्वांनी एकदा त्या दरवाजातून आत नजर टाका, तुम्हाला तो पाळणा पाहायला मिळेल. त्या ठिकाणी आपण वंदन करायचं आणि तिथून बाहेर निघायचं.
इकडे फिरव राजांच्या मूर्त्या
छत्रपती शिवाजी महाराज की
चल बस झालं. हम्म. हो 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 हो. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान ज्येष्ठित नायलंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती पुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंतस सियाधनश्वीर महाराधी राज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. का या तळाचं आकार जे आहे ते आपल्याला बदामासारखं दिसतं, म्हणून त्यावरनं कदाचित, मी कदाचित म्हणतोय, त्याला नाव बदामी तलाव दिलेलं असावं. आता इथून आपल्याला पुढे टकमक टोकाकडे जायचंय की ज्या ठिकाणी बघा ज्यांनी या स्वराज्याशी गद्दारी केलेली असेल किंवा काही गुन्हा घडलेला असेल तर अशा लोकांना कडक शिक्षा व्हावी राजांच्या काळामध्ये. तर अशा लोकांना बघा कडेलोट पुढचं पॉइंट आहे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, तिथून खाली डायरेक्ट फेकून दिलं जात असायचं. म्हणजेच ही शिक्षा जी आहे कायमचं मृत्यूदंड असायचा. तर अशा प्रकारचं ठिकाण आपण जवळ जाऊन पाहूया. आपण आता त्या मार्गात चाललोय, आपण पुढे जाऊया.
ठीक आहे भाऊ.
बघा सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं, आपण ज्या बदामी तलावाच्या बाजूला होतो शेजारी, तिथून इकडे हा आलेला मार्ग आहे आणि हे जे ठिकाण आहे याला कडेलोट असे म्हणतात. त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जर स्वराज्याच्या विरोधात कोणी गद्दारी केली, कोणी जर कुठल्याही प्रकारचा गुन्हा जर केला तर त्याला कडक अशा प्रकारची शिक्षा केली जा-, जायची आणि ती शिक्षा म्हणजे कडेलोट. कडेलोटचं आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हे कडेलोटचं ठिकाण आहे आणि गुन्हेगाराला इथे आणून त्याला पोत्यामध्ये भरून किंवा जी काही त्यांची कृती असेल त्या पद्धतीने या इथून खाली डायरेक्ट फेकून दिलं जात असायचं जिवंत. आणि खाली पडल्यानंतर बघा कायमचं मृत्यू दंडच होता तो. आणि बघा मग अशा प्रकारच्या शिक्षेमुळे स्वराज्यामध्ये कोणीही गद्दारी क-, करत नव्हता. अशा प्रकारची कडक शिक्षा छत्रपती शिवाजी राजांच्या काळामध्ये दिली जात असायची. न्याय हा सर्वांना समान होता, मग तो कोणत्याही जातीपातीचा असू द्या, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या अठरा पगड जातींना एकत्रित करून हे स्वराज्य घडवलेलं होतं. आणि अशा प्रकारचे या स्वराज्याच्या ठिकाणी आज आपण आहोत, या पावनभूमीमध्ये आहोत. आणि बघा, त्यांच्यामुळे आज आपल्याला हे त्यांचं वैभव जे आहे ते पाहायला मिळतं. आपण जर पाहिलात या गडावर फिरत असताना आपल्याला ठिकठिकाणी आपली अशा प्रकारची रचना जी आहे, कातळामध्ये कोरलेली रचना जे दगडामध्ये बांधलेली रचना जी आहे ती पाहायला मिळते. आणि आपण त्यांच्यावर जर नजर टाकली तर छत्रपती शिवाजी राजांच्या काळात असणाऱ्या या वास्तू आहेत त्या एक प्रकारच्या जिवंतच आहेत. त्यांच्यामध्ये आपल्याला राजेच दिसतायत, या भिंती आपल्याशी बोलतायत जणू काही. अशा प्रकारच्या आविर्भावाने आपण जर पाहिलं तर नक्कीच आपल्याला राजे या भिंतींमध्ये सुद्धा दिसायला लागतात, या कातळामध्ये सुद्धा दिसायला लागतात. असं ते आमचं राजाचं वैभव या ठिकाणी आपल्याला आपण नजरेत भरून साठवून ठेवलेलं बरं. आणि पुढील पिढीसाठी सुद्धा अशा प्रकारच्या या ज्या काही गोष्टी आहेत तर हा वारसा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे. जवळजवळ साडेतीनशे वर्ष झाली, त्याच्यानंतर सुद्धा बघा आजही बरीचशी बांधकामं जी आहेत जशीच्या तशी टिकून आहेत. तो काळ जर आपण पाहिला तर तसं पाहिलं तर आज जशा एज्युकेशनच्या सुविधा आहेत त्या प्रकारच्या नव्हत्या, तरी सुद्धा अज्ञानी लोक आजचे जे इंजिनियर आहेत त्यांच्यापेक्षा सर्वात जास्त किती पुढारलेलं होतं हे त्यांनी केलेल्या बांधकामावरून आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी एक नजर फिरवा, आपल्याला पाहायला मिळेल. जास्ती पुढे डोकावू नका, जास्ती खोलीचा भाग आहे.
जास्त पुढे जाऊ नका, डोकावू नका.